नमस्कार, हे आहे कोकणात असलेल्या रत्नागिरी तालुक्यातील चांदोर गावामध्ये असलेले स्वयंभू श्री देव सोमेश्वर मंदिर. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या मंदिराला चारही बाजूनी डोंगरांनी वेढले आहे. मंदिराच्या बाजूनीच पर्याकडे जाणारी ही पायवाट आहे. बारमाही वाहणाऱ्या नदीच्या पाण्याने रोज गुरुवांच्या हस्ते श्री सोमेश्वर देवाचे स्नान होते. नुकतेच या मंदिराचे रंगकाम पूर्ण झाले असल्याने हे मंदिर अजूनच देखणे दिसत आहे. या मंदिरात वर्षभरात दोन मोठे उत्सव होतात. एक कार्तिक महिन्यात दशमी ते पौर्णिमा असा पाच ते सहा दिवसांचा उत्सव असतो आणि माघ महिन्यात त्रयोदशी ते अमावास्या असा दोन ते तीन दिवसाचा महाशिवरात्र उत्सव पार पडतो. या उत्सवात आरत्या, भोवत्या, गायन, भजन, कीर्तन, टिपऱ्या असे नानाविध पारंपरिक कार्यक्रम असतात. गेले आठ ते दहा पिढ्या चांदोरकर कुटुंबीय हा उत्सव अविरतपणे आणि अतिशय मनोभावे करत आहेत. यावर्षीचा महाशिवरात्र उत्सव माघ कृष्ण त्रयोदशी ते अमावास्या म्हणजेच सव्वीस फेब्रुवारी आणि सत्तावीस फेब्रुवारी असा दोन दिवस साजरा होत आहे. आपण सगळेसुद्धा या उत्सवाला या, इथला निसर्गाचा आस्वाद घ्या आणि आपल्याला जी काही गायन, वादन, नृत्य अशी सेवा येत असेल ती तन, मन आणि धनाने श्री सोमेश्वराचरणी अर्पण करा.
देवा संकट निवारण जय जय मल्लीनाथ.
उत्सवाच्या शेवटच्या दिवशी मंदिराच्या प्रांगणात प्रत्येकाला महाप्रसाद असतो. आपण सगळ्यांनी या उत्सवाला येऊन इथला सोहळा याची देही याची डोळा अनुभवावा. धन्यवाद.